पनवेल महानगरपालिका हद्दीतील भूखंड क्रमांक 506 करंजाडे ते पनवेल गाढी नदीवर नवीन पूल बांधणे तसेच करंजाडे सेक्टर 1 ते 6 मधील अंतर्गत रस्ते डांबरीकरणाचा भूमिपूजन सोहळा.
करंजाडेच्या ट्रॅफिक पासून मुक्तता, प्रवासाला गती, भाजपसोबत शहराची प्रगती.
करंजाडे शहरातून पनवेलकडे जाण्यासाठी दररोज हजारो नागरिकांना एका लहान आणि अरुंद पुलावरून मार्गक्रमण करावे लागत आहे आणि याच पुलावर वर्दळीच्या वेळी होणारा प्रचंड ट्रॅफिक जाम नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठा अडथळा ठरत आहे.
नागरिकांची ही गरज ओळखून पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्री परेश ठाकूर तसेच करंजाडे गावचे सरपंच श्री मंगेश शेलार यांनी ही मागणी उरण विधानसभेचे आमदार श्री महेश बालदी आणि पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांच्या समोर मांडली.
दोन्ही आमदार आणि पनवेल महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांनी नागरिकांच्या प्रश्नाला प्राधान्य देत शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला.
आणि त्याच प्रयत्नांमुळे उरण करंजाडे पनवेलला जोडणाऱ्या या महत्वाच्या ठिकाणी नवीन पूल बनवण्याची मंजुरी पनवेल महानगरपालिकेमार्फत देण्यात आली. साधारण 50 कोटींच्या प्रकल्प निधीसह उभा राहत असलेला हा नवा पूल पनवेल शहर, जुना पनवेल, JNPT highway आणि लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जलद आणि सक्षमपणे जोडणारा महत्वाचा दुवा ठरणार आहे.
60 फूट रुंद, सुरक्षित आणि मजबूत अशा या पुलामुळे करंजाडे आणि पनवेल वासियांची ट्रॅफिक समस्येपासून कायमस्वरूपी मुक्तता मिळून कामामुळे करंजाडे वासियांना एक अधिकचा रस्ता मिळणार आहे.
प्रवासाचा वेळ 40 ते 50% कमी होऊन करंजाडे, पनवेल, JNPT, विमानतळ, हायवे या सर्वांचे कनेक्टिव्हिटी नेटवर्क आणखी सशक्त होणार आहे.
गाढी नदीवरील या पुलासोबतच करंजाडेमधील अंतर्गत रस्ते अधिक सक्षम बनवण्यासाठी सिडको मार्फत संमत करून घेतलेल्या 14 कोटी विकास निधी असलेल्या करंजाडे नोडच्या सेक्टर 1 ते 6 मधील रस्त्यांच्या डांबरीकरणाचे भूमिपूजन सुद्धा आज मान्यवरांच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उत्साही उपस्थितीत या सोहळ्यात पार पडत आहे.
आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे करंजाडे परिसराचा समावेश लवकरच पनवेल महानगरपालिका हद्दीत होत आहे. यामुळे शहराला मिळणाऱ्या सर्व सुविधा, स्मार्ट प्रकल्प, पायाभूत विकास, रस्ते, उद्याने आणि सोयी सुविधा करंजाडे वासियांनाही मिळणार आहे.
म्हणूनच करंजाडे आणि पनवेलच्या भविष्यासाठी आजचा दिवस खरंच ऐतिहासिक आहे. नागरिकांचा आवाज ऐकून तातडीने उपाययोजना करून विकासाला गती देणाऱ्या आमदार महेश बालदी आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचे मनापासून आभार. एकत्र येऊ, विकासाला गती देऊ.
एकत्र येऊ, विकासाला गती देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.